नमस्कार. आज आपण शिवाजी महाराजांच्या प्रशासकीय धोरणांवर आणि खास करून त्यांचं रयतेशी म्हणजे मावळ्यांशी जे नातं होतं त्यावर जरा सखोल बोलणार आहोत.
हो, नक्कीच. आपल्याकडे काही ऐतिहासिक नोंदी आहेत, कागदपत्र आहेत, संशोधन पण आहे.
बरोबर. सुरुवात करूया. साधारण 1657 पासूनची गोष्ट आहे ही. कोकण आणि मावळ भागात महाराजांनी लोकांसाठी एक वेगळाच दृष्टिकोन मांडला होता असं दिसतंय.
हो.
एक विचार नेहमी ऐकायला मिळतो की राजा एकटा जन्मतो, पण त्याला मोठं करते ती रयतेची फौज. यामागे नक्की काय होतं महाराजांच्या मनात? म्हणजे त्यांनी लोकांना, सुरुवातीच्या मावळ्यांना काय वचन दिलं होतं?
म्हणजे बघा, मुद्दा फक्त सैन्य गोळा करण्याचा नव्हता, अजिबात नाही. महाराजांनी लोकांचा विश्वास जिंकण्याला सगळ्यात जास्त महत्त्व दिलं. त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं, ही जमीन तुमची आहे, पण तिचं रक्षण करणं ती माझी जबाबदारी.
अच्छा, रक्षण माझी जबाबदारी.
हो. आणि याचा अर्थ फक्त सीमेचं रक्षण नव्हतं, तर अंतर्गत सुव्यवस्था, न्याय, सुरक्षितता सगळंच आलं त्यात. स्त्रियांचा आदर असेल, शेतकऱ्यांची सुरक्षितता असेल.
म्हणजे ह्या गोष्टींना प्राधान्य होतं.
अगदी. हा विश्वासच त्यांच्या सुरुवातीच्या काळातल्या सामर्थ्याचा पाया होता असं म्हणायला हरकत नाही.
पण हे फक्त बोलणं होतं की यामागे काही ठोस कृती पण होती? म्हणजे प्रशासनात हे कसं उतरवलं त्यांनी?
नक्कीच कृती होती. इथेच तर त्यांच्या प्रशासकीय आणि महसूल धोरणं महत्वाची ठरतात. त्यांनी अनेक जाचक कर होते ना, ते रद्द केले.
जाचक कर म्हणजे?
म्हणजे अन्यायकारक होते, लोकांना त्रासदायक होते असे. आपण बेकायदेशीर कर म्हणू शकतो त्यांना. एवढंच नाही तर आयात निर्यातीवरचे जे कर असतात, कस्टम ड्यूज, ते पण खूप कमी ठेवले.
अच्छा.
याचा परिणाम काय झाला?
थेट परिणाम झाला स्थानिक व्यापारावर, अर्थव्यवस्थेवर, लोकांना दिलासा मिळाला. म्हणजे हे फक्त जिंकणं नव्हतं, तर लोकांचं जगणं सुधारायचा प्रयत्न होता. बरोबर. आर्थिक धोरण महत्वाचं होतंच, पण राज्याचा कणा म्हटला की शेतकरी येतो. त्यांच्यासाठी काय खास होतं या व्यवस्थेत? कारण त्यांच्याशिवाय स्वराज्य उभं राहणंच कठीण होतं ना?
अगदी बरोबर बोललात. शेतकऱ्यांसाठी तर खूप विचारपूर्वक पावलं उचलली होती. जमिनीची मोजणी ती एकाप्रमाणे शिवशाही काठीने केली गेली.
शिवशाही काठी?
हो, म्हणजे मोजमापात एक समानता आली, वाद कमी झाले. आणि महसूल किती? तर उत्पन्नाच्या साधारण 40%.
40%?
हो. आणि महत्वाचं म्हणजे तो रोख किंवा वस्तू स्वरूपातही भरता येत होता आणि हप्त्यांमध्ये, सोयीनुसार. हा त्या काळासाठी खूप मोठा दिलासा होता शेतकऱ्यांसाठी.
आणि ती जहागीरदारी पद्धत जी होती, तिचं काय?
ती एक मोठी गोष्ट होती. त्यांनी त्या जुलमी जहागीरदारी पद्धतीला आवाहन दिलं, म्हणजे कमी करण्याचा प्रयत्न केला.
अच्छा.
आणि रयतवारी पद्धतीला प्रोत्साहन दिलं.
रयतवारी म्हणजे?
म्हणजे राजा आणि रयत, शेतकरी यांच्यात थेट संबंध, मधले दलाल, मध्यस्थ कमी. यामुळे शेतकऱ्यांचं शोषण थांबायला मदत झाली. आणि अधिकाऱ्यांचं काय? त्यांना जहागिरीऐवजी रोख पगार द्यायला सुरुवात केली.
अरे वाह!
ह्याचा परिणाम काय झाला?
परिणाम, अधिकाऱ्यांची निष्ठा थेट राजाशी जोडली गेली आणि स्थानिक पातळीवर त्यांची जी मनमानी चालायची ती कमी झाली.
हे तर म्हणजे प्रस्थापित व्यवस्थेला मोठा धक्का होता. मग जे सुरुवातीपासून निष्ठावान होते, ज्यांनी साथ दिली, त्यांचं महत्त्व कसं जपलं गेलं?
त्यांचं काय? बरोबर आहे. इथे वतन किंवा इनाम पद्धत कामाला आली. पण कशी? केवळ वंशपरंपरेनं हक्क म्हणून नाही, तर निष्ठा आणि स्वराज्यासाठी केलेल्या सेवेबद्ध जमिनी इनाम म्हणून दिल्या जात होत्या.
उदाहरणार्थ?
उदाहरणार्थ बाळाजी आवजी चिटणीस आहेत किंवा कान्होजी जेधे आहेत, अशा अनेकांना त्यांच्या सेवेबद्दल वतनं मिळाली. हीच पद्धत मग मावळ्यांच्या सरदारांसाठी वापरली गेली. त्यांची निष्ठा अजून घट्ट झाली त्यामुळे. हे फक्त बक्षीस नव्हतं, तर त्यांच्या कामाची, त्यांच्या योगदानाची ती एक प्रकारे मान्यता होती. आणि ही दृष्टी फक्त लष्करी किंवा प्रशासकीय लोकांपुरती नव्हती मर्यादित बरं का.
म्हणजे?
म्हणजे मंदिरं, मशिदी, मठ यांना सुद्धा वतनं दिली गेली होती आणि ती पुढेही चालू राहिली. यातून महाराजांची ती सर्वसमावेशक दृष्टी दिसून येते. समाजातील सगळ्या घटकांना सोबत घेऊन जायची वृत्ती दिसते.
म्हणजे अगदी गाव पातळीपर्यंत याचा परिणाम, याचा विचार पोचला होता. मग तिथला कारभार कसा चालायचा? गावात काय परिस्थिती होती?
गाव पंचायतींना महत्त्व होतं. स्थानिक वाद मिटवणं, रोजचा कारभार सुरळीत चालवणं यासाठी त्यांना अधिकार दिले होते. हे एक प्रकारचं सत्तेचं विकेंद्रीकरणच होतं.
आणि समजा दुष्काळ पडला किंवा काही संकट आलं तर?
तर शेतकऱ्यांना मदत केली जायची. बैल, बियाणं, धान्य अशा गोष्टी सरकारी तिजोरीतून म्हणजे कर्ज म्हणून दिल्या जात.
आणि वसुली?
वसुली पण परिस्थिती सुधारल्यावर सोयीच्या हफ्त्यांमध्ये व्हायची आणि अधिकाऱ्यांच्या कामावर लक्ष ठेवलं जायचं, जमा खर्चाची तपासणी व्हायची, ऑडिट्स म्हणतो ना आपण.
हां, हिशेब तपासणी.
हो, त्यामुळे गैरव्यवहाराला आळा बसत होता.
आणि ते चौथ आणि सरदेशमुखी कर, ते कसे होते? ते लोकांना जाचक वाटत नसत का?
हां, त्या करांचं स्वरूप समजून घेणं महत्वाचं आहे. चौथ म्हणजे उत्पन्नाचा चौथा भाग. हा मुख्यत्वे स्वराज्याच्या सीमेबाहेरच्या प्रदेशांकडून घेतला जायचा.
कशासाठी?
त्यांच्या संरक्षणाच्या बदल्यात किंवा मराठ्यांचे हल्ले होऊ नयेत म्हणून. आणि सरदेशमुखी हा उत्पन्नाचा अजून एक दहावा हिस्सा होता.
तो कशासाठी?
तो शिवाजी महाराज हे त्या प्रदेशाचे वंश परंपरेने मुख्य देशमुख म्हणजे सरदेशमुख आहेत या हक्काने घेत असत. म्हणजे हे कर मुख्यत्व शासनाची ताकद आणि संरक्षणाची क्षमता यावर आधारित होते. रयतेवर जुलूम करण्यासाठी नव्हते. हा फरक महत्वाचा आहे.
तर या सगळ्या चर्चेतून आपण काय म्हणू शकतो? शिवाजी महाराजांनी फक्त किल्ले किंवा प्रदेश नाही जिंकले, तर त्यांनी लोकांचा विश्वास जिंकला, त्यांची निष्ठा जिंकली.
अगदी.
त्यांनी मावळ्यांना आणि रयतेला केवळ प्रजा नाही मानलं, तर स्वराज्याचे ते अविभाज्य घटक आहेत असं मानलं.
बरोबर.
त्यांची जी प्रशासकीय रचना होती ती फक्त कायदे आणि नियम नव्हते, ती लोकाभिमुख होती. लोकांना केंद्रस्थानी ठेवणारी होती. न्याय देणं, कर कमी ठेवणं, थेट संबंध प्रस्थापित करणं, स्थानिक पातळीवर अधिकार देणं, यातून त्यांनी एक अशी व्यवस्था उभी केली जिथे लोकांना राजा आपला वाटत होता. मला वाटतं हीच त्यांच्या यशाची गुरुकिल्ली होती.
खरंय. आजच्या या आपल्या बोलण्यातून एक विचार नक्कीच मनात येतो की जेव्हा नेतृत्व लोकांच्या गरजा खऱ्या अर्थाने समजून घेतं, त्यांच्यासाठी एक न्यायपूर्ण आणि आधार देणारी व्यवस्था उभी करतं, तेव्हा लोकांकडून मिळणारी निष्ठा किती अफाट असू शकते आणि त्यातून किती मोठी शक्ती निर्माण होऊ शकते, नाही का? यावर विचार करायला नक्की जागा आहे.